नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या भ्रष्ट कार्यपद्धती, अनियमितता, अफरातफर, गैरव्यवहार, भ्रष्टाचार याबाबत केलेल्या विविध स्तरावरील असंख्य तक्रारीवर उच्चस्तरीय समितीची नियुक्ती करून चौकशी होऊन दोषी आढळणाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत. महानगरपालिका निधीच्या झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधितांकडून होण्याबाबत जळगाव महापालिकेच्या घरकुल भ्रष्टाचाराप्रमाणेच कारवाई करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील न्यायालयात शिवसेना नेते धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी व माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांनी संयुक्त याचिका दाखल केली आहे. याचिकेत धुळे महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणात लूट करण्यात आल्याचे सही शिक्क्याचे पुरावे सादर करून त्यानुसार उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी होण्याबाबतचे आदेश व्हावेत यासाठी सदरची याचिका दाखल करण्यात आलेली आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली. यावेळी माजी आमदार शरद पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपनेत्या शुभांगी पाटील, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत भदाने, तेजस गोटे आदी उपस्थित होते.
अण्णासाहेब, काय म्हणाल, आपण भ्रष्टाचारासंदर्भात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे?
मी आणि नानू परदेशी म्हणजे नरेंद्र परदेशी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेत महापालिकामध्ये सर्वस्तरीय सर्व विभागीय भ्रष्टाचार कसा चालतो याचे पुराव्यासह सही शिक्क्याच्या नकलांसह तक्रार दाखल केली. न्यायालयाने ती दाखल करून घेतली आणि महापालिकेला नोटिसा काढल्या. हा साधारणतः 500 ते 550 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि गटार योजना वगैरे धरलं तर साधारणतः 750 कोटी रुपयापर्यंत रक्कम जाते. रस्ते जे केलेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशात म्हटले की पाणी पुरवठा, रस्ते आणि इत्यादी कामांची सखोल चौकशी करावी. न्यायालयाचा आदेश मी तुम्हाला पाहिजे पाठवून देतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.